समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. पलूस येथील वसंतरावजी पुदाले दादा मित्रमंडळ व स्वामी विवेकानंद वाचनालय पलूस यांच्या संयुक्त विद्यमाने कैलासवासी वसंतरावजी पुदाले दादा यांच्या 5व्या पुण्यस्मरणानिमित्त पत्रकारांचा स्नेहमेळावा व सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. यानिमित्त कार्यक्रमासाठी शिवराज काटकर, राज्य उपाध्यक्ष, मराठी पत्रकार परिषद, सुरेश गुदले, संपादक, दैनिक पुढारी सांगली, डॉक्टर हेमंत मोरे, वरिष्ठ उपसंपादक, दैनिक केसरी, चंद्रशेखर क्षीरसागर, यशोवर्धन मोरे, सांगली जिल्हा मराठी पत्रकार संघ उपाध्यक्ष विकास सूर्यवंशी, पलूस शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष प्रकाश पुदाले, सोनाई ट्रस्टचे अध्यक्ष गणपतराव पुदाले आप्पा, पत्रकार संघटनेचे अध्यक्ष धनंजय धोंडे तात्या यांच्यासह सर्व दैनिकांचे संपादक, उपसंपादक, सर्व पत्रकार प्रमुख उपस्थित होते. सर्वांचे स्वागत पलूस सहकारी बँकेचे चेअरमन वैभवराव पुदाले साहेब यांनी केले. आपल्या प्रास्ताविक पर मनोगतामध्ये पलूस नगर परिषदेचे माजी गटनेते सुहास पुदाले साहेब यांनी कैलासवासी वसंतरावजी पुदाले दादा यांनी केलेले कार्य व आजच्या कार्यक्रमाचा उद्देश सांगितला. यावेळी गणपतराव पुदाले, हेमंत मोरे, विकास सूर्यवंशी, शिवराज काटकर, सुरेश बुदले यांनी आपले मनोगतातून पत्रकारांना मार्गदर्शन केले व मंडळाने आयोजित केलेल्या या उपक्रमाबद्दल सर्वांना धन्यवाद दिले. यावेळी बाजार समितीचे उपसभापती संजय पवार, डॉक्टर पतंगराव कदम, यशवंत पाणी पुरवठा संस्थेचे चेअरमन विष्णू सिसाळ, धोंडीराज विकास सोसायटीचे अध्यक्ष विलास हजारे, अजित कुलकर्णी, अनिल कदम, ईश्वरा सिसाळ, पांडुरंग पुदाले, सतीश पवार, महेश माने, जगन्नाथ पुदाले, विजयसिंह कदम, संदीप पवार यांच्यासह सर्व संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीकांत माने यांनी केले, तर आभार डॉक्टर संपतराव पार्लेकर यांनी मानले. संयोजन श्री वसंतरावजी पुदाले दादा मित्रमंडळाचे अध्यक्ष सुहास पुदाले, स्वामी विवेकानंद वाचनालयाचे उपाध्यक्ष सतीश पवार, सर्व संचालक मंडळ, समर्थ स्कूलचे प्राचार्य गणेश डुबलसर, यशवंत कदम, तुकाराम धायगुडे यांच्यासह सर्व सदस्य यांनी केले.
3 महिने आधी माहीत असते. आम्ही आमच्या गावातनं बातमी सुद्धा छापलेली असते. आम्हीच उपसंपादक म्हणून एडिट केलेली असते, साहेबांसारख्यांनी ती एडिट करून छापलेली असते. तीच बातमी 3 महिन्यानंतर टाइम्स ऑफ इंडियापासून, इंडियन एक्सप्रेसपासून सगळ्या भारतातल्या अर्थसंस्थांच्या ह्याच्यावरती बातमी असते. पण हे 3 महिने आधी माहीत असून आपण या माहितीचा आपल्या आयुष्यासाठी कधी उपयोग करून घेऊ शकत नाही, कारण हा उपयोग करण्या इतपत आर्थिक क्षमता आपल्याकडे नाही आहे. ही क्षमता आपल्याला निर्माण केली पाहिजे. आपल्याकडे बुद्धी आहे, आपल्याकडे माहिती आहे, या माहितीचा उपयोग करून यातनं फायदा निर्माण करण्याचा, तुम्ही पत्रकारिता सोडून काय करा असं मी म्हणणार नाही, पण या माहितीचा उपयोग चांगल्या पद्धतीनं पत्रकारितेच्या ह्याच्यातनं मिळालेल्या माहितीचा उपयोग करा. तुम्ही मला एक गोष्ट आठवते, हायवेचा जरा उशीर होत, लांबवतोय जरा, पण कंटाळा आला तर नक्की सांगा, कारण ए साईड बी साईड व्हायला नको कॅसेटची. <laughs> तर मालगावपासून जो हायवे जाणार होता त्याचं पहिलं डिझाईन बघणारा माणूस मी होतो. म्हणजे अधिकाऱ्यांनी ज्यावेळी काम सुरू केलं होतं किंवा त्या ह्या रूटला जाणार, समजा माझ्याकडे एक अगदी 5-6 लाख रुपये जरी असते तर थोडी जरी जमीन घेतली असती तर आज त्याचं प्रचंड मोठ्या स्वरूप, म्हणजे मी आयुष्यभर काम करायची गरज नाही इतके झालं असतं. प्रॉब्लेम हेच आहे की आपण त्या गोष्टींच्याकडे फार इझिली बघतो, आपण फक्त माहिती म्हणून बघतो, बातमी म्हणून बघतो. ह्या गोष्टीचा स्वतःच्या हितासाठी चांगला वापर करता येऊ शकतो, काही वाईट करायची गरज नाही. इतक्या चांगल्या पद्धतीने.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.